कृष्णा नदी परिक्रमा याच्या पुढच्या भागात म्हणजे चौथ्या भागामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मर्डे येथील कृष्णाबाईचा प्रवास उरकून आपण लिंब गोवे या ठिकाणी चाललेलं आहे. लिंब हे सातारा तालुक्यातील, सातारा शहर वगळता सर्वात महत्त्वाचे, पुढारलेले आणि सुशिक्षित असे गाव आहे. या ठिकाणी अनेक घाट आहेत, अनेक वाडे होते, कारण आता बरेच जण तिथून निघून गेलेले आहेत आणि त्या ठिकाणी कृष्णाबाईच्या उत्सवाची मोठी परंपरा आहे. या सगळ्या उत्सवांचं वर्णन मी लिंबचा उत्सव याच्यामध्ये संपूर्णपणे घेतलेला आहे आणि याच्यामध्ये कृष्णाबाईची श्रीमंती, समृद्धी आणि परंपरा या सगळ्यांचा सविस्तरपणे मी उहापोह केलेला आहे, तो आपण अवश्य ऐकावा. मगाशी मी घाटांचा उल्लेख केला, पैकी कृष्णाकाठचा लिंब येथील पहिला जो घाट आहे त्याला हत्ती घाट म्हणतात, कारण या ठिकाणी पूर्वी हत्ती स्नानासाठी घेऊन यायचे. त्यामुळे आपल्याला लिंबचं महत्त्व आणि समृद्धी हेही लक्षात येईल. त्याचप्रमाणे लिंब गोवे असा उल्लेख केला जातो. गोव या ठिकाणी कोटेश्वराचं मंदिर आहे आणि ते कृष्णेमध्ये आहे, म्हणजे कृष्णा नदीच्या मध्ये बेट आहे. मी म्हणेन कृष्णा नदीतलं हे पहिलं बेट आहे ज्या ठिकाणी हे मंदिर आहे आणि त्याचं महत्त्व आहे.